राज्याचे कृषीमंत्री ManikraoKokate यांचं राजकीय भवितव्य आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या हातात असल्याचं आता जवळपास निश्चित झालं आहे. अजित पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना कोकाटे यांच्याबद्दलचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करून लवकरच घेतला जाईल असं सांगितलं आहे. तर या संपूर्ण घटनेचा आढावा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नितीन आणि तुम्ही पाहताय काय चाललंय. गेल्या अनेक दिवसापासून कृषीमंत्री ManikraoKokate यांचा मुंबईतील पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सभागृहात ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी व्हायरल केला आणि कोकाटे यांच्या विरोधात राज्यभर वातावरण तापलं. त्यांच्यामागे अडचणीचं शुल्क काष्ट लागल्याचं पाहायला मिळत आहे. याचा जाब विचारण्यासाठी छावाचे कार्यकर्ते आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे गेले असता तिथे सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाटगे यांना मारहाण केली. यामुळे राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या विरोधात शेतकऱ्यांसह विरोधकांनी निदर्शनं सुरू केली. त्यामुळे पक्षाची मोठ्या प्रमाणात बदनामी सुरू झाली आहे. कोकाटे यांचा हा घोळ निस्तरण्याऐवजी तो दिवसेंदिवस वाढताना दिसून येत आहे. त्यातच त्यांनी राज्य सरकारला अडचणीत आणणारे विधाने करून आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील त्यांच्यावर नाराज झाले आहेत. मंत्री कोकाटे यांची आक्षेपार्ह विधाने आणि वादग्रस्त वर्तणुकीमुळे उपमुख्यमंत्री अजित पवारही नाराज आहेत. दोघांमध्ये दुर्दनीवरून चर्चा झाली असून अजित पवार यांनी कोकाटे यांना चांगलेच खडेबोल सुनावले आहेत. विधान परिषद रमी खेळतानाचा व्हिडिओ बाहेर आल्यानंतर कृषीमंत्री कोकाटे यांच्यावर चौफेर टीका झाली. त्यानंतर त्यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांवर आगपाखड केली. त्याचवेळी एक रुपयाचा पीक विमा योजनेच्या संदर्भात आपल्या आधीच्या वादग्रस्त विधानाचे स्पष्टीकरण देताना त्यांनी राज्य सरकारबाबत वादग्रस्त वक्तव्य करून आणखी एक वाद ओढवून घेतला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्री कोकाटे यांच्या विधानावर तीव्र नाराजी व्यक्त करत रमी प्रकरणातही कोकाटे यांना खडेबोल सुनावले. तसंच अजित पवारही कोकाटे प्रकरणावर माध्यमाशी बोलणे टाळत आहे. तर दुसरीकडे युवक काँग्रेसचे अध्यक्ष असलेले सूरज चव्हाण यांचा पक्षाने राजीनामा घेतला आहे. परंतु कोकाटे प्रकरणावर मात्र अजित पवार अजूनही जाहीर भूमिका मांडताना दिसत नाहीत. कृषीमंत्री ManikraoKokate हे नेहमी वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत राहिले आहे. त्यामुळे आता कोकाटे यांचं कृषीमंत्रीपद धोक्यात आलं आहे. विरोधकांचा वाढता दबाव आणि सततच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्य सरकारची प्रतिमा मलिन होत असल्याने पक्षाकडून कोकाटे यांच्यावर कारवाईचा बडगा उगारला जाण्याची दाट शक्यता आहे. अजित पवार यांच्यावर महायुतीतील घटक पक्षाकडून कोकाटे यांच्यावर कारवाई करण्यासाठी दिवसेंदिवस दबाव वाढत चालला आहे. त्यामुळे अजित पवार नक्की कोकाटे यांना मंत्रिपदावरून पायउतार करतात का हे पाहावे लागेल. महायुतीतील काही नेत्यांनी कोकाटे यांच्यावर कारवाई करणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं आहे, जेणेकरून संपूर्ण Maharashtra त एक योग्य मेसेज जाईल की महायुती सरकार अशा प्रकरणांना आणि मंत्र्यांना कधीच पाठीशी घालत नाही. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात या प्रकरणी दोन मत प्रवाह असल्याचं समोर आलं आहे. या संवेदनशील मुद्द्यावर मुख्यमंत्री आणि अजित पवार यांच्यात कोकाटे यांच्यावर कारवाई करण्याबाबत चर्चा झाली आहे. त्यामुळे अजित पवार यांना कोकाटे यांच्याबाबत योग्य निर्णय घेणे क्रमप्राप्त होणार आहे. तसेच मंत्री कोकाटे यांचे रमी प्रकरणच नाही तर कोकाटे यांनी केलेली वादग्रस्त वक्तव्य पक्षासाठी डोकेदुखी ठरली आहेत. तर एक नजर टाकूया कृषीमंत्री ManikraoKokate यांच्या वादग्रस्त विधानावर. शेतकऱ्यांची भिकाऱ्यांशी तुलना. कोकाटे यांनी एक रुपया पीक विमा योजनेवर बोलताना म्हटलं होतं की आजकाल भिकारी देखील एक रुपया घेत नाहीत, परंतु आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देतोय. या वक्तव्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना अपमान झाल्याची भावना आहे.
पिकांच्या पंचनाम्यावर प्रश्न. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पाहणीदरम्यान कोकाटे यांनी शेतकऱ्यांना विचारलं होतं की काढलेल्या पिकाचे पंचनामे करून काय करणार, ढेकळाचे पंचनामे करायचे का? या वक्तव्याने वाद निर्माण झाला होता. मात्र कोकाटे यांनी नंतर आपल्या वक्तव्याची सारवासारव केली होती. कृषी मंत्रिपदाची तुलना. ManikraoKokate यांनी कृषी मंत्रिपदाची तुलना पोसाडगावची पाटीलकी अशी केली होती. त्यामुळे शेतकरी आणि विरोधकांनी कोकाटे यांच्यावर संताप व्यक्त केला होता. कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या खर्चावर टीका. नाशिकमध्ये शेतकऱ्यांशी बोलताना कोकाटे म्हणाले होते की एखाद्या शेतकऱ्याला कांद्याच्या भावाचा फायदा झाला म्हणून सगळे कांदे लावत सुटतात. पन्नास पटीने कांदा लागवड केली तर भाव पडणारच ना. अशा वरील विविध वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्याचे कृषीमंत्री नेहमी वादात सापडतात. मात्र यावेळी त्यांचा सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यांची राजकीय कारकिर्दीला बट्टा लागल्यासारखे झाले. त्यामुळे त्यांना यावेळी पदावरून पायउतार करण्याशिवाय अजित पवार यांच्याकडे कोणताही पर्याय शिल्लक राहिल्याचे दिसत नाहीये. तर आता राज्याचे कृषीमंत्री ManikraoKokate यांचा अल्पपरिचय बघूया. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सोमटणे खेड्यात जन्मलेल्या आणि कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या कृषीमंत्री माणिकराव शिवाजी कोकाटे यांनी राजकारणात येण्यापूर्वी कायद्याची पदवी घेतलेली आहे. विद्यार्थी संघटना एन एस यू मध्ये प्रवेश घेऊन त्यांच्या राजकीय कार्याला सुरुवात झाली. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमधून आपल्या खऱ्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. नाशिक जिल्हा परिषदेचे सभापतीपद त्यांनी भूषवले आहे. सिन्नर पंचायत समितीचे सभापती सुद्धा ते राहिलेले आहेत. सध्या ते नाशिक विधानसभा मतदारसंघातून पाचव्यांदा आमदार म्हणून विधानसभेत गेले आहेत. मात्र त्यांचा राजकीय प्रवास नेहमी वादाचा राहिलेला आहे. ManikraoKokate यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मात्र त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुकीसाठी तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला आणि शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यांनी सिन्नर विधानसभेची जागा पहिल्यांदा लढवली आणि ती जिंकली पण. दोन हजार चारमध्ये सुद्धा ते याच मतदारसंघातून विजयी झाले. त्यानंतर ते नारायण राणे यांच्यासोबत दोन हजार नऊमध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश करत सिन्नर विधानसभेतून ते तिसऱ्यांदा निवडून आले. दोन हजार चौदामध्ये त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला होता. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि सिन्नरमध्ये त्यांनी चौथ्यांदा विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर ते अजित पवार यांच्या गटात सामील झाले आणि आता ते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एक्केचाळीस हजारांच्या मताधिक्याने ते पाचव्यांदा आमदार झालेत. तर ही होती कृषीमंत्री ManikraoKokate यांची वादग्रस्त आणि राजकीय वाटचाल. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या KayChalalay पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
काय चाललंय?